नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, Dipyogsheti या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक तेरा जानेवारी दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर आले चार हजार रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली पाचशे पासष्ट नग, कमीत कमी दर आले तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आले आठशे रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली अठरा हजार नग, कमीत कमी दर आले चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आले चारशे पन्नास रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली एक हजार नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सर्वसाधारण दर आले आठ रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली एक हजार चारशे नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले नऊ रुपये, सर्वसाधारण दर आले सहा रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली एकोणीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार सहाशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर आले दोन हजार आठशे वीस रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली चार हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सर्वसाधारण दर आले पाच रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली सात हजार एकशे सत्तर नग, कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आठशे रुपये, सर्वसाधारण दर आले पाचशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर आले एक हजार पाचशे रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली तीन हजार नऊशे पन्नास नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले नऊ रुपये, सर्वसाधारण दर आले आठ रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली सव्वीस हजार आठशे नग, कमीत कमी दर आले आठ रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सर्वसाधारण दर आले नऊ रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली तीनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर आले एक हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती वडगाव पेठ. आवक आलेली दोन हजार शंभर नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा रुपये, सर्वसाधारण दर आले बारा रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली सोळा क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर आले एक हजार पाचशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली तीन हजार दोनशे तीस नग, कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सर्वसाधारण दर आले तीन रुपये. धन्यवाद.